श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, या कलियुगात भक्तांचा उद्धार करण्यासाठी आद्य देव श्री ब्रह्म विष्णू महेश या त्रिमूर्तींनी श्री दत्तात्रेयांचा अवतार घेतला. ब्रह्मदेव चंद्र झाले, विष्णू दत्त झाले आणि महेश ध्रुवास झाले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. श्री दत्त गुरूंचे पुढे तीन अवतार झाले. प्रथम श्री गुरु श्रीपाद वल्लभ महाराज, दुसरे गुरु नृसिंह सरस्वती महाराज व तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. हे तिन्ही अवतार श्री गुरु दत्तात्रेय यांचेच आहेत. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांनी भाविकांना कलातीत आशीर्वचने आजही त्यांची प्रचिती अनेक भक्तांना येते असे अनेकांचे अनेक अनुभव आहेत. श्री दत्तांचा पहिला अवतार असणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभ मात्र खूपच कमी लोकांना माहीत आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांनी पिठापूर येथे सोळा वर्ष तर करवरपुरी येथे चौदा वर्ष अशा अवघ्या तीस वर्षाच्या कालावधीत अद्भुत लीला दाखवून लोकांना शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला तर प्रत्यक्ष भगवान बालकृष्णांच्या लीलासारख्याच अत्यंत मधुर आणि अद्भुत आहेत. या दिव्यलीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनांचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टांचे निर्दालन, नामस्मरणाचा महिमा, भूतपिशाच बाधाचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा त्यांनी संदेश दिला. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रेयांचे बालस्वरूपातील अवतार आहेत. हे स्वामी समर्थ महाराज हे तिसरे अवतार आहेत. एखाद्या आजोबांनी नातवावर जसे प्रेम करावे तसे स्वामी भाविकांवर मायेची कृपा करत. असे स्वामी समर्थ महाराजांनी अनेक अद्भुत लीला करून भक्तांचा उद्धार केला. दत्त महाराज यांनी आपल्या भक्तांना सांगितलेले काही अभयवचने आहेत. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. तेव्हा तुम्ही गुरुचरित्राचे किंवा स्वामीचरित्राचे पारायण करता तेव्हा स्वामी व दत्त महाराज हे सूक्ष्म रूपात तुमचे पारायण श्रवण करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित असतात. दुसरे अभयवचन आहे की मन, वाचा आणि काया कर्मना मला समर्पित असलेल्या साधकाला मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. जेव्हा तुम्ही तन मन धनाने दत्त महाराजांना समर्पित होता तेव्हा दत्त महाराज तुमची काळजी डोळ्यात तेल घालून तुमच्या सांभाळ करतात.
तिसरे अभयवचन आहे की श्री पीठिकापुरामध्ये मी प्रतिदिनी मध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे देवरहस्य आहे. तेव्हा तुम्ही बारा ते साडेबारा वेळ ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. दत्त महाराज आपल्या भक्तांच्या घरी बारा ते साडेबारा या वेळेत कधीही कोणत्याही स्वरूपात येऊन भिक्षा मागून जातात. चौथे अभयवचन आहे, सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. जेव्हा तुम्ही माझे सतत नामस्मरण करत असत तेव्हा तुमची कितीही जन्माचे वा जन्मजन्मांतराचे पाप असू द्या, ते जाळून भस्म करून तुम्हाला पावन करून तुम्हाला योग्य मार्गाला लावतात. आणि अन्नासाठी रुळलेल्यांना अन्नदान दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. जेव्हा मुके प्राणी व ज्यांना अन्न मिळत नाही अशा गोरगरीब लोकांना जेव्हा तुम्ही अन्नदान करता तेव्हाही दत्त महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. पाचवे अभयवचन, मी श्रीपादवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. जिथे माझे भक्त माझे स्मरण करतात त्या ठिकाणी महालक्ष्मी उपस्थित असते, असे त्यांचे अभयवचन त्यांनी आपल्या भक्तांना देऊन त्यांनी पुढे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्वरूपात अवतार घेतला. ते म्हणतात, तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोहोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आधारलेल्या देवतांच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूंद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. म्हणजेच तुम्ही कोणत्याही देवाचे आराधना किंवा उपासना करा, त्यामध्ये मी माझेच अंश असते. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूप नाही, सकल देवता स्वरूप म्हणजे ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही शक्तींचा अंश मिळून माझं विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारे तुम्हाला समजू शकते. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योगावतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश होतात. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो, असे आश्वासन देऊन श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांनी आपले अवतार कार्य संपवले व या कलियुगामध्ये त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपात अवतार घेऊन अनेक भक्तांना भक्तिमार्गाला लावून त्यांचा उद्धार केला. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.